आपल्या भागातील व शहरातील बातम्यांचे अपडेट पाहण्यासाठी आमच्या INO news चॅनलला सबस्क्राईब करा व अपडेट राहा. जनपद प्लॅटफॉर्म जे करते आपल्या व्यवसायाची भरभराट. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क 9960922212.
वर पडलेला एक प्रकारचा अणुबॉम्ब आहे आणि या अणुबॉम्बमुळं ह्या तालुक्यातल्या सर्वसामान्य जनतेचं आयुष्य उद्ध्वस्त होण्याची शक्यता आहे. अनगर हे दहशतीचं, दादागिरीचं आणि वासनांध लोकांचं केंद्र आहे आणि त्या ठिकाणी या अनगरकर पाटलाच्या तावडीमध्ये मोहोळ तालुक्यातल्या या विभाजित झालेल्या तहसील कार्यालयामुळं अन्याय अत्याचार होण्याची शक्यता जास्त आहे. मोहोळ तालुक्यातल्या सामान्य जनतेने कधीही अशा पद्धतीच्या नवीन तहसील कार्यालयाची मागणी केलेली नव्हती. त्यामुळं भविष्य काळामध्ये मोहोळमधलं पोलीस स्टेशन सुद्धा अनगरला जाऊ शकतं, DYSP office अनगरला जाऊ शकतं, MSCBचं कार्यालय तिथं जाऊ शकतं, या ठिकाणचं फॉरेस्ट ऑफिस तिथं जाऊ शकतं. सगळी सरकारी कार्यालयं अनगरला घेऊन जाण्याचा हा डाव आहे आणि हातात सत्ता आल्यानंतर हे अनगरकर पाटील कशा पद्धतीनं मुजोरी करतात, कशा पद्धतीनं माज करतात, कशा पद्धतीनं मस्ती करतात, अशा पद्धतीनं सत्तेच्या ह्याच्यामध्ये उन्मत्त झालेल्याची लक्षणं आहेत. त्यामुळं या लोकांना सत्तेवरनं खाली खेचलं पाहिजे. ज्या आमदाराला मोहोळच्या सर्वसामान्य जनतेने निवडून दिलं तो फक्त नुसताच अनगरकरांचा सालगडी नव्हे तर तो घरगडी झालेला आहे. त्यामुळं त्याला पहिल्यांदा इथून बाजूला करण्याची गरज आहे. उद्याच्याला भविष्य काळामध्ये अनगरकर पाटलांनी दिलेला उमेदवार मोहोळच्या जनतेला पाडावा लागेल आणि दुसरा उमेदवार निवडून आणावा लागेल. अनगरचं तहसील कार्यालय जे आहे ते कसल्याही परिस्थितीमध्ये रद्द करावं लागेल. जर मोहोळच्या जनतेनं हा बदल घडवून आणला तर भविष्यकाळात तिथलं दुय्यम निबंधक कार्यालय जे आहे ते कामतीला किंवा कुरुलला शिफ्ट केलं जाईल आणि नवीन केलेलं तहसील कार्यालय जे आहे ते रद्द केलं जाईल, त्याची आवश्यकताच नाही. आणि नरखेड, पेनूर आणि शेटफळ हे तीन मंडळं म्हणजे नरखेड जिल्हा परिषद गटातली सगळी गावं, पेनूर झेडपी गटातली सगळी गावं आणि शेटफळ गटातली सगळी गावं आणि अनगर गटातली सगळी गावं अशी त्या नवीन तहसील कार्यालयाला जोडली गेलेली आहेत. नरखेड भाग हा अनगरकरांना कधीही यांच्या पाठीशी नव्हता, पेनूर भाग यांच्या पाठीशी नाही, शेटफळ भाग हा मनोहर भाऊंच्या सोबत राहणारा भाग आहे आणि या भागातल्या लोकांना नाक रगडत अनगरला आलं पाहिजे या अहंकारातून हे तहसील कार्यालयाची निर्मिती करण्यात आलेली आहे. त्याचा आम्ही त्याला तीव्र विरोध करतो. आम्ही सरकारकडे ही मागणी करतोय की हे ताबडतोब रद्द करा, नाहीतर तुमचा आमदार जो आहे तो 1 लाखापेक्षा जास्त फरकानं पडल्याशिवाय राहत नाही. तुमचं डिपॉझिट सुद्धा ह्या कारणामुळे जाऊ शकतं. ही मस्ती, हा माज जो आहे तो अजिबात बरोबर नाही. सत्तेचा उपयोग अख्ख्या तालुक्याला झाला पाहिजे, फक्त अनगरच्या उपयोगाकरता, अनगरकरांकरता म्हणून हा सत्तेचा जो आहे तो दुरुपयोग चाललाय आणि त्याला माझा स्पष्टपणे विरोध आहे.
महाराजा होलसेल कलेक्शन, रेडीमेड कपडे विश्वातील एक अग्रगण्य नाव म्हणजेच महाराजा कलेक्शन. सण असो किंवा लग्नाची खरेदी, महाराजा कलेक्शन is best selection. नामांकित कंपनीचा व दर्जेदार क्वालिटीचा माल. बच्चे पार्टीसाठी fancy dress, branded jeans, sherwani, T shirt तसेच मेन्सवेअरमध्ये formal, casual, partywear shirt, T shirt, विविध ब्रँडच्या कॉटन जीन्स, प्रिंटेड शर्ट, त्यासोबतच महिलांसाठी नाविन्यपूर्ण रंगाच्या व डिझाईनच्या वेगवेगळ्या साड्या. यामध्ये कॅटलॉग, काठपदर, कॉटन डिझायनर आणि फॅन्सी साड्याचा भव्य खजिना. तसेच मुलींसाठी घागरा dress, ladies all type hosiery, त्यासोबतच प्लाझो, वन पीस घागरा आणि dress material, jeans, long dress, frock, ladies top अगदी होलसेल दरात. ग्राहकांचे समाधान हेच आमचे ध्येय. आमचा पत्ता: तिऱ्हेमार्ग रोड, तारापूर नाला, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. Mobile number 7507311951.